नमस्कार. आज खास करून लहान मुलांच्या वाढीसाठी उत्तम आणि त्यांना खेळता खेळता येता जाता खायला लागणारा खाऊ आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे 1 कप शेंगदाणे मध्यम गॅसवर खरपूस भाजायचे आहे. मध्यम गॅसवर शेंगदाणे भाजल्यामुळे ते आतपर्यंत छान भाजले जातात आणि खाताना त्याचा जो कच्चेपणा लागतो ना तो लागत नाही. आता मुलांच्या उन्हाळी सुट्ट्या चालू आहेत आणि ती घरी असली ना की त्यांना मग आधेमध्ये खायला सारखं लागत असतं. तर त्यांना असं सारखं आपण खायला देत राहिलं ना की दिवसभर त्यांना एनर्जीही राहते आणि पोटसुद्धा त्यांचं भरलेलं राहतं. शेंगदाणे छान खरपूस भाजून झाले आहे. आता ते आपण काढून घेऊ आणि त्याच कढईत आपण आता इथे अर्धा कप गावरान तीळ घेतले आहे मी, जे पॉलिश नसतात ना आपले ते तीळ घ्यायचे, पांढरे तीळ नाही वापरायचे. आणि ते सुद्धा आपण मध्यम गॅसवर फुटेपर्यंत छान ते असे भाजून घ्यायचे आहे आणि भाजून झाले की काढून घ्यायचे. आता इथे मी धागा मिश्री घेतली आहे, खडी साखर नव्हे, ही धागा मिश्री आहे जी बाजारात सहज मिळते, 100 ते 150 रुपये किलो असते. आता जे वापरत असतील ना तर त्यांना माहीत असेल, पण जे प्रथमच बघतायत तर त्यांच्यासाठी सांगते. याची ओळख म्हणजे ती ओबडधोबड आकारात असते आणि एखाद्या चकाकणाऱ्या डायमंडसारखी त्याला थोडीशी चमक असते आणि ती बनवताना त्यात धागा म्हणजेच दोरा टाकलेला असतो आणि ही गुणाने थंड असल्यामुळे ती विशेषतः आपल्या उन्हाळ्यामध्ये वापरली जाते. ही तुम्ही लाडू किंवा काही बनवत असाल ना गोड पदार्थ तर त्यामध्ये ती वापरायची किंवा सरबत वगैरे करत असाल ना तर त्यात वापरायची. तर आपण याचे मोठे खडे आहेत तर ते असे खलबत्त्यात टाकून थोडे छोटे करून घेऊया, छोटे छोटे तुकडे त्याचे करून घेऊ आणि असं प्लेटमध्ये ती काढून घेतली आहे मी. आता इथे तुम्ही बघू शकता हे बघा असा दोरा निघतो बघा, हा दोरा आहे ना हा काढून टाकायचा आपल्याला, तो फेकून द्यायचा काढून. असं ही त्याची ओळख आहे की ती जास्त प्रोसेस करून बनवलेली नसते आणि ज्यांना उष्णतेचा वगैरे त्रास होतो ना त्यांच्यासाठी तर खूप चांगली आहे ही, थंड असते गुणाने, त्यामुळे ती उन्हाळ्यात खास करून वापरली जाते. तर आपण तीच आज वापरणार आहोत. तर त्याचे ते बारीक केलेले खडे मी मिक्सरमध्ये टाकले आणि याची आपण छान अशी पावडर करून घ्यायची. आता ही पावडर करून मी अशी ठेवत असते, ती म्हणजे आपण चहामध्ये सुद्धा वापरू शकतो. आता ही पावडर आपण बाजूला काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यातून आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात मी इथं भाजून घेतलेले शेंगदाणे आपण त्याची सालं काढून टाकली आणि ते टाकले आहे आणि त्याबरोबर 10-12 काजू आणि 10-12 बदाम टाकले आहे आणि याची आपण थोडीशी जाडसर पावडर करून घ्यायची, जसं आपण शेंगदाण्याचा कुट्टा करतो की नाही तशी करून घ्यायची. अगदी फाईन पावडर करायची नाही.
आणि आता तीसुद्धा आपण काढून घेतली आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण भाजलेले तीळ टाकले आहे आणि ते सुद्धा थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत नाही का, अशी त्याची जाडसर भरड करून घ्यायची आहे. तुम्हालाही अशा नवनवीन रेसिपी बघायला आणि शिकायला आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी मध्यम गॅसवर कढई तापायला ठेवली. त्याच्यामध्ये 1 कप हापूस आंब्याचा पल्प किंवा पाणी न टाकता केलेला रस टाकला आहे आणि त्यातच आपण 1.5 कप जी धागा मिश्रीची पावडर करून ठेवली ना ती 1.5 कप टाकली आहे. हे दोन्ही एकजीव करून घ्यायचं आणि खूप जास्त वेळ आपल्याला शिजवत बसायचं नाही आहे याला. साखर विरघळेपर्यंत हे शिजवायचं आणि त्याला एक छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. आंब्याचा रस करताना त्यात अजिबात पाणी वापरायचं नाही, नाहीतर आपली इथे रेसिपी थोडी चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आता इथले आपला रस छान शिजला आहे, साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि उकळीसुद्धा छान आली आहे त्याला. तेव्हाच आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ, काजू, बदामाची जी पावडर करून ठेवली ना ती टाकायची आणि गुठळ्या पडू न देता व्यवस्थित ती आंब्याच्या रसाबरोबर मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. इथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे यावेळेस गूळ न वापरता पण साखर वापरलेली आहे. इथे आपण साखरेचं जेवढं प्रमाण घेतलं आहे ना ते योग्य प्रमाण इथे दाखवलेलं आहे. तुम्हाला जर कमी गोड खायची सवय असेल तर मग तुम्ही साखर थोडी कमी टाका. आणि इथे बघा तुम्ही, त्यानंतर आपण सर्व मिक्स करून झाल्यावर ना त्यात 1 चमचा साजूक तूप टाकलं मी. त्यामुळे काय होणार ना, आपल्या वड्यांना छान अशी चकाकी येणार. आणि असं मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे, कारण कढई खूप तापलेली आहे आणि ते खाली लागून करपण्याची शक्यता असते. त्यामुळे ते सतत हलवत राहायचं आणि त्याचा असा घट्टसर गोळा होईपर्यंत ते शिजवत राहायचं आहे. असा घट्ट गोळा होत आला ना त्याचा की गॅस बंद करायचा आणि लगेचच आपण तूप लावलेल्या एखाद्या चपट्या प्लेटवर त्याला टाकायचं आहे आणि असं चपट्या चमच्याने किंवा तांब्याने असं पसरून घ्यायचं आहे. फक्त जाडी आपल्या आवडीप्रमाणे ठेवायची, जरा जाड किंवा पातळ तुम्हाला जशी हवी असेल तशी. अशी थापून झाल्यावर त्याला 1-2 तास सेट होऊ द्यायची. त्यानंतर असे त्याचे काप करून घ्यायचे वडीच्या आकाराचे. आता ही वडी तुम्ही रूम टेम्परेचरवर 8 दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवून 10 ते 15 दिवस तुम्ही वापरू शकता. आणि रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.